नमस्कार. अभिषेकचा चेहरा सर्वांसमोर आल्यामुळे सगळेजण खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेला इंद्रा अभिषेकला म्हणते, अरे अभिषेक, कुठे चुकलं आमचं? अरे आमच्या मुलीने तर तुझ्याशी साखरपुडा केला, अरे तुझ्या प्रेमात पडली होती ती, पण तू मात्र तिचा अपमान केलास. असं का वागलास तू? असं वागून तुला काय मिळालं अभिषेक? तू असं वागायला नको पाहिजे होतास. तेव्हा लगेच अभिषेक बोलतो, बस झालं, मी काही केलेलं नाही. मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त या सावनीच्या सांगण्यावरून केलं. तेव्हा मात्र सागरला खूप राग येतो. सागर सावनीजवळ जातो आणि सावनीला बोलतो, सावनी आज मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. आज सावनी तू जे काही केलंयस त्यामुळे माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. सावनी तुम्ही असं का वागलात? खरं तर तुला तुला आहे ना अशी कानपडावीशी वाटते ना, कायमचं तुला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये नेऊन जेलमध्ये टाकावंसं वाटतंय. पण काय करणार, आदित्य आडवा येतो म्हणून, आदित्य म्हणून येतो ना म्हणून तुझ्यासारख्या नालायक बाईला मला या घरात ठेवावं लागतंय, नाहीतर तुझ्यासारख्या बाईची रवानगी मी कायमची जेलमध्ये केली असती. त्यावेळेला कोमल सावनीजवळ जाते आणि सावनीला बोलते, सावनी मी तुझ्याशी कधी वाईट वागले की तू माझ्याशी एवढं वाईट वागलीस? सावनी कधीच मी तुझा तिरस्कार केला नाही किंवा तुला कधीच उलटून बोलले नाही. मला वाटत होतं की तू माझ्याशी मदत करतेस, माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होतेस. खरं सांगायचं तर मम्मी जे बोलत होती ना तेच योग्य होतं. तू पनवती आहेस, पनवती. एखाद्या जर का कार्यक्रमात आलीस ना तर त्या कार्यक्रमात अपशकून होणारच, अशी पनवती आहेस तू. सावनी तुला हे करून काय मिळालं मला माहिती नाही, पण तू माझ्या भावनांशी खेळलीस. तेव्हा मात्र मुक्ता कोमलला बोलते, कोमल तू अजिबात काळजी करू नकोस, या वेळेला या सावनीला मी धडा शिकवणारच. या वेळेला या सावनीला मी तिची लायकी दाखवणार, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. जोपर्यंत या सावनीला मी तिची लायकी दाखवत नाही तोपर्यंत या सावनीला मी सोडणार नाही. आणि ती अभिषेकच्या जवळ जाते आणि अभिषेकच्या सणसणीत थोबाडीत फोडते आणि अभिषेकला म्हणते, पैसा कमवण्यासाठी एखाद्या मुलीचं मन दुखावणं किंवा तिच्या भावनांशी खेळणं हे योग्य नाही. पैसा आज ना उद्या कमवता येतो अभिषेक, पण तू जी अवस्था आज आमच्या कोमलची केली आहेस ना त्यातून तिला कसं सावरायचं याचं उत्तर दे अभिषेक. आजपर्यंत आम्ही तुला प्रत्येक गोष्टीसाठी माफ करत आलोय. खरं तर मी तर तुला प्रत्येक गोष्टीसाठी माफ केलं, त्याच वेळेला जर का तुला पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं तर आज माझ्या कोमलवरती ही वेळ आली नसती. अभिषेक, तुझ्यासारख्या मूर्ख माणसावरती विश्वास ठेवला. खरं तर आम-, माझ्या घरातल्या माणसांनी, मी माझ्या घरातल्या माणसांना सांगत होती नाही हा मुलगा आपल्या कोमलसाठी योग्य नाही. कुठेतरी मला तुझ्यात खोट दिसत होती आणि म्हणूनच मी मिहीरला आणि लकीला तुझ्या पाठीवरती ठेवलं होतं. पण ही सावनी सगळ्या तुला गोष्टी सांगत होती, सगळ्या गोष्टी तुझ्यापर्यंत पोचत होत्या, म्हणून तू जसं त्यांच्या मनात स्थान मिळवायला पाहिजेस तसं करत होतास. लोकांना मदत काय करत होतास, गरीब लोकांना गाडीतून काय सोडत होतास, सगळं दिसत होतं. पण तरी सुद्धा म्हणतात ना, माणूस कितीही बदलण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तो आतून कधीच बदलत नाही. जसा तो असतो तसाच राहिलास, तसाच तू आतून काळा आहेस ना तर काळाच राहिलास अभिषेक. तू कधीच सुधारला नाहीस, म्हणून मी तुझी पाठ कधीच सोडली नाही. सावनी, तुम्हाला हेच करायचं होतं ना? खरं सांगायचं तर मी तुम्हाला अहोजाहो करत आली, पण तुमची मात्र लायकीच नाही. काय आहे ना सावनी, तुला प्रत्येक वेळेला मी मान दिला, पण तू मात्र त्याच्या बदली मला अपमानच दिलास, माझ्या घराला त्रासच दिलास. पण आता मात्र बस झालं सावनी, तुझा चॅप्टर मला कायमचा क्लोज करायचा आहे. तुम्ही असं का वागलात याचं कारण सुद्धा आता मला कळलंय. कारण मीही काने तुमच्या हर्षवर्धनशी लग्न केलं, अर्धवट तुमचं लग्न मोडलं म्हणून सागरला आणि मला मनस्ताप तसाच व्हावा म्हणून तुम्ही कोमलचं सुद्धा अभिषेकशी अर्धवट लग्न मोडणार होता. पण काय आहे ना सावनी, तुमच्या पुढे चार का पावलं पुढे होईना, पण मी तुमच्या पुढे आहे. मी माझ्या घरावरती येणारं संकट आधीच मोडून काढण्यासाठी तयार असते. काय आहे ना, जोपर्यंत या दरवाजासमोर ढाल बनून मी उभी आहे ना तोपर्यंत तरी या घरावरती मी कोणताच संकट येऊ देणार नाही. मग सावनी ती तू का असेना किंवा का अभिषेक असेना, सगळ्यांना तुडवून तुडवून काढेन, पण माझं घर मात्र वाचवेन. तेव्हा मात्र सावनी बोलते, मुक्ता एवढा ओव्हर कॉन्फिडन्स बरा नव्हे. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, ओव्हर कॉन्फिडन्स कुणाला, मला असेल ना, आणि मला त्याचा अभिमान आहे, कारण माझा हा ओव्हर कॉन्फिडन्सपणाच आज माझ्यासाठी खूप सार्थक ठरला. म्हणूनच तर तुझ्यासारख्या नालायक बाईचा चेहरा माझ्या समोर आला. आज मात्र मी खूप खुश आहे, कारण माझ्या कोमलचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून मी वाचवलंय. तू कितीही प्रयत्न कर सावनी, तरी सुद्धा तुझ्यासारख्या मूर्ख बाईला मी माझं घर उद्ध्वस्त करू देणार नाही. तेव्हा मात्र सावनीचा चेहरा सापच पडलेला असतो. सावनीच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. ती मात्र खूपच अस्वस्थ झालेली असते. त्याच वेळेला लगेच मुक्ता बोलते, सावनी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आयुष्य खूपच सुंदर असतं, फक्त ते कसं जगायचं हे आपल्यावरती असतं. सावनी, तुमच्या आयुष्यातून हर्षवर्धन गेले, मला खरंच खूप वाईट वाटलं. मीही का हर्षवर्धनशी लग्न केलं, मला सुद्धा माझ्या बहिणीची काळजी आहे, मला सुद्धा ते आवडलं नाही. तुम्हाला असं वाटत असेल की मिहिकाला मला त्या हर्षवर्धनशी लग्न लावून द्यायचं होतं, तर नाही. मिहिकासाठी जर का कोणी योग्य असेल ना तर तो माझा मिहीरच. हे कायम लक्षात ठेवा. तुमचं आयुष्य कधीही उद्ध्वस्त व्हावं अशी माझी इच्छाच नव्हती. मुळात तुम्हाला सुद्धा सगळ्या गोष्टी मिळण्याचा अधिकार आहे, तुम्हाला सुद्धा आनंदी जगण्याचा अधिकार आहे सावनी, आणि तो मी कधीच हिरावून घेतला नसता आणि घेणार सुद्धा नाही. सावनी, का घेऊ मी? मला काय मिळणार आहे? अहो माझ्याकडे सगळं काही आहे. मला आई म्हणण्यासाठी माझ्यासाठी माझी सई सई माऊ आहे. एवढंच काय तर सागर सारखा नवरा आहे जो माझ्यावरती खूप प्रेम करतो. मम्मी सारखी आई आहे, खरं मम्मी सारखी माया करणारी आई आहे, बहिणीसारखा बहिणीसारखी प्रेम करणाऱ्या दोन बहिणी सुद्धा आहेत.
बारा.
बघताय ना तुम्ही? अहो मला काय कमी आहे की मी तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू? सावनी, पण तुम्ही आज माझ्या कुटुंबासोबत जे केलं ना ते योग्य नव्हतं आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. सावनी, तुम्हाला तुमच्या या गोष्टीचा खूपच पश्चाताप होणार आणि यासाठी मी तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देणारच. तेव्हा मात्र सावनी खूप घाबरते. त्याच वेळेला कोमल अभिषेक जवळ जाते आणि अभिषेकला म्हणते, अभिषेक, तुझं माझ्यावरती प्रेम होतं की नाही मला माहिती नाही, पण तुझं लग्न मात्र झालंय हे मला आता कळलंय. तू तुझ्या बायकोला फसवून माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत होतास, पण अभिषेक, माझ्याकडे मुक्ता वहिनी आहे आणि मुक्ता वहिनी माझं आयुष्य कधीच उद्ध्वस्त होऊ देणार नाही. खरं सांगायचं तर तुझ्यासाठी मी मुक्ता वहिनीचं काहीच ऐकलं नाही, प्रत्येक वेळेला मी तिच्याशी भांडत आले. पण खरं सांगू का अभिषेक, बरं झालं की मी तिच्याशी भांडले, त्यामुळेच तर तुझा खरा चेहरा माझ्यासमोर आला. तुझा आणि माझा साखरपुडा झाला होता ना अभिषेक. आणि ती स्वतःच्या बोटातील रिंग काढून अभिषेकच्या तोंडावर मारते आणि म्हणते, तुझी कोणतीच निशाणी माझ्याजवळ नको. अभिषेक, तू एक नंबरचा नालायक स्वार्थी माणूस आहेस, पैशासाठी हापापलेला आहेस, पण पैसा आमच्याकडे खूप आहे. तू आत्ताच्या आता इथून चालता हो आणि तुला मी पोलिसांच्या ताब्यात देत नाही, कारण तुझ्या बायकोचा विचार करून. तुझ्या बायकोला मात्र तुझी खूपच काळजी आहे आणि मला कुणाचा माझ्यामुळे संसार उद्ध्वस्त करायचा नाही. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, बोल अभिषेक, अरे बघितलंस आमचं कोमल किती चांगली आहे.
अरे तू माझ्या कोमलला कधी ओळखूच शकला नाहीस अभिषेक. तू जर का ओळखला असतास ना तर तू एवढूशा कारणासाठी, बदला घेण्यासाठी तू माझ्या कोमलचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा विचार केला नसतास. अभिषेक, आता मात्र तू इथून जा आणि परत कोणत्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा विचार करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सावनी कायमच्या गजाआड जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.